मार्केटमध्ये आपल्याला विविध प्रकारच्या bra उपलब्ध मिळतात. यात हल्ली महिलांची पसंती असते ती पॅडेड ब्राला. परंतु या padded bra धुवायच्या कशा असा प्रश्न बहुतांश जणांना पडतो. काही जण तर अशा ब्रासुद्धा नॉर्मल पद्धतीनेच धुतात. असं केल्याने पॅडेड ब्राचं फॅब्रिक खराब होतच, शिवाय त्याचे पॅडही खराब होतात आणि त्या दीर्घकाळ टिकत नाही. त्यामुळे जाणून घेऊयात की padded bra नक्की धुवायची कशी, ती धुण्याची योग्य पद्धत कोणती. सर्वात पहिलं एका बादलीत पाणी घ्या आणि त्यात कमीत कमी एक तास तरी bra भिजत ठेवा. यानंतर तुम्ही या पाण्यामध्ये वॉशिंग पावडर टाका आणि हातांच्या मदतीने हलक्या स्वरूपात धुवून घ्या. तुम्ही जवळजवळ पाच मिनिटांपर्यंत असं करा, जेणेकरून bra व्यवस्थितपणे स्वच्छ होईल. ब्रासह ब्राचे स्ट्रेपसुद्धा धुवायला विसरू नका. यानंतर हलक्या हातानेच ती पिळून घ्या. आता bra धुताना कोणत्या चुका करणं टाळायला हवं हेही पाहूयात. नंबर वन, padded bra धुण्यासाठी तुम्ही स्ट्रॉंग केमिकल असणाऱ्या वॉशिंग पावडरचा वापर करणं टाळायला हवं. त्याऐवजी तुम्ही हलक्या स्वरूपाचंच वॉशिंग पावडर वापरायला हवं. नंबर दोन, गरम पाण्याने padded bra कधीच धुवू नये. याने पॅडेड ब्राचं फॅब्रिक आणि पॅडसुद्धा खराब होतात. नंबर तीन, खूप वेळ padded bra पाणी किंवा वॉशिंग पावडरमध्ये भिजत ठेवू नका. अशाने पॅडेड ब्राचं फॅब्रिक खराब होऊ शकतं. नंबर चार, padded bra धुण्यासाठी वॉशिंग मशीनचा वापर करणं टाळा. त्याऐवजी तुम्ही padded bra ही हातानेच धुवायला हवी. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.